Kaza keribi kele bezi keribi lakabo. Obo mokorobo sekeribi lakabo korobo soko kobolo. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे, तू जो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, जो सत्य प्रभू, जिवंत देव, सनातन राजा, ज्याच्यासारखा ना कोणी होता ना आहे ना कोणी होईल, तू थोर, भयावह व उन्नत परमेश्वर आहेस. होय प्रभू, तू पराक्रमी सर्वसमर्थ सेनाधीश प्रभू आहेस. सृष्टीचा निर्माता, जगाचा उद्धारक, सनातन देव, युगानुयुगीचा राजा फक्त तूच आहेस. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू जो भयावह व उन्नत परमेश्वर आहे, त्या तुझ्या पुढे पृथ्वी कंपायमान होते, तुझ्या क्रोधापुढे पृथ्वी कंपायमान होते, तुझ्या कोपापुढे कुठल्याच राष्ट्रांस टिकाव धरता येत नाही. तू जो सर्वसमर्थ सेनाधीश प्रभू, तू आपल्या सामर्थ्याने पृथ्वी उत्पन्न केली, तू आपल्या बुद्धीने आकाशाला विस्तारिले आहेस. तो तू महाप्रतापशाली विजयी वीर आहेस, जो आपला शब्द, जो प्रतापी शब्द आहे, तो उच्चारितो व आकाशात पाण्याचा गडगडाट होतो. महान प्रतापी सेनाधीश प्रभू, तू शब्द उच्चारितो व आकाशात पाण्याचा गडगडाट होतो. त्या सर्व समर्थ सेनाधीश प्रभूचे उपकार स्मरण हे माझ्या जीवा तू सर्वदा कर. हे माझ्या जीवा व हे माझ्या जिभे, तू आपल्या उत्पन्नकर्त्याचं उपकार स्मरण सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो एकटाच मोठमोठी अद्भुत कृत्ये करीतो, त्याचे उपकार स्मरण तू सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो पावसासाठी विजांना सिद्ध करीतो, आपल्या भांडारातून वायूंना वाहवितो, मेघांना आपल्या स्वतःचे रथ करीतो, वायूंना आपले दूत करून वायूंच्या पंखांवरच जो आरोहण करीतो, त्या सर्वसमर्थ सृष्टी निर्मात्याचे उपकार स्मरण हे माझ्या जीवा तू सर्वदा कर. जो अग्नी व ज्वाला यांना आपले रथ करून निबिड मेघावर विराजमान होतो, जो आपल्या माड्यांच्या तुळ्या जलाशयांच्या ठाई बसवितो, तोच, होय तोच सर्वसमर्थ सृष्टी निर्माता पोशाखाप्रमाणे प्रकाश धारण करीतो, कनातीप्रमाणे आकाशास विस्तारिणारा सृष्टी निर्माता, जग उद्धारक, सर्वसमर्थ सेनाधीश प्रभू, ज्याने ठरवलेल्या मर्यादेचे उल्लंघन कोणालाही करता येत नाही. परमेश्वर जो ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची मर्यादा लावतो, मग ते नैसर्गिक गोष्ट असो किंवा कुठलीही गोष्ट असो, त्याचं उल्लंघन ना देवदूतांना करता येतं ना दुरात्म्यांना करता येतं. परमेश्वराने लावलेल्या मर्यादेचे उल्लंघन कोणासही करता येत नाही, कारण तोच उत्पन्नकर्ता आहे, अखिल सृष्टीचा उत्पन्नकर्ता, ज्याने आपल्या मुखाच्या शब्दाने अवघे घडवले, त्या अद्भुत सेनाधीश प्रभूचे हे माझ्या जीवा तू सर्वदा उपकार स्मरण कर. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, जो आपल्या अभिवचनाला बांधलेला आहे, जो आपला अभिवचन, ज्याचा शब्द हे त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे. ओ शेकेरे बोलो को जोको लोबो जोको लोको रोबो दोकोबो. तो मनुष्य मात्राचा रिस्पेक्टर नाहीये. ओला मासा खा खासा ठाबो खोबो खोबो. या भूतलावर जो कोणी त्याचा शब्द पाळेल त्याला आशीर्वादित जीवन देऊन ज्ञानाने, बलाने आणि दैवी बुद्धीने भरणारा तो प्रभू आहे. आसा खाला बोसो ठोको रिबी लेके रेबो लोको जोको रेके बोको रोबोजो, जो सर्वसमर्थ सेनाधीश प्रभू आहे. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर आकाशाचा व पृथ्वीचा उत्पन्न करिता तो म्हणतो, ज्ञानाने आपल्या ज्ञानाचा, बलवानाने आपल्या बलाचा, श्रीमंताने आपल्या श्रीमंतीचा अभिमान बाळगू नये. तर अभिमान बाळगायचाच आहे तर कोणाचा बाळगा हे मी तुम्हाला सांगतो. तू मला ओळखतोस व माझ्या नावाची तुला जाणीव आहे, याचा अभिमान बाळग, यातच मला आनंद व संतोष आहे, असे परमेश्वर म्हणतो. कुठल्या मर्त्य मानवाचा अभिमान बाळगू नको. मी कुणाला तरी ओळखतो याच्या जीवावर उड्या मारू नको. ला बाजा डाबा, तो जो सर्वसमर्थ सृष्टी निर्माता, जो अखिल सृष्टीचा निर्माता आहे, ज्याचंच हे राज्य आहे, तो तुझ्यासकट तू ज्याच्यावर अभिमान बाळगतो, ज्यांनी तुझ्या जीवाला उन्मत्त केलं, त्याचाही समूळ नायनाट करील. आ बाजाडा खासा ठाबा सी रिबी सोखो रोबो सोखो बोखो बो. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो नीतिमानाला पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले, हंगामी फळ देणारे, कधीही पाने न कोमेजणारे असे झाड करीतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर जो नीतिमानाला आपलं भय बाळगून आपल्या सर्वस्वाने प्रभूवर प्रेम करायला शिकवतो, त्याने हाती घेतलेल्या प्रत्येक कामाला, नीतिमानाने हाती घेतलेल्या प्रत्येक कामाला सिद्धीस नेणाऱ्या प्रभूचे उपकार स्मरण हे माझ्या जीवा तू सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. हालेलुया. जो आहे तो आहे, त्या प्रभूचे उपकार स्मरण हे माझ्या जीवा तू सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो दुर्जनांना भुशासारखे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्य वाऱ्याने उडवून टाकतो, होय, जो दुर्जनांना भुशासारखे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्य वाऱ्याने उडवून टाकतो, त्या सर्वसमर्थ प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. स्वर्गात जो राजासनारूढ होऊन दुर्जन व त्याने केलेल्या कुयुक्त्यांवर हसत आहे. स्वर्गामध्ये जो राजासनारूढ होऊन दुर्जन व त्याने केलेल्या कुयुक्त्यांवर हसत आहे व त्यांचा उपहासही करत आहे, त्या युगानुगीच्या राजाचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो नीतिमानाला म्हणतो माग म्हणजे मी तुला राष्ट्रे वतनादाखल देईन. जो नीतिमानाला म्हणतो माग म्हणजे मी तुला राष्ट्रे वतनादाखल देईन, त्या सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. होय, तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो पृथ्वीच्या दिगंतापर्यंतचे स्वामित्व मला देतो, जो पृथ्वीच्या दिगंतापर्यंतचे स्वामित्व ख्रिस्त येशूच्या बलिदानाद्वारे मला प्राप्त करून देतो, त्याचे उपकार स्मरण हे माझ्या जीवात तू सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो दुरात्मा व त्याच्या पिल्लांना, होय, जो दुरात्मा व त्याच्या पिल्लांना लोहदंडाने फोडून काढतो, कुंभाराच्या मडक्यासारखा त्यांचा चुराडा करीतो. जो दुरात्मा व त्याच्या पिल्लांना लोहदंडाने फोडून काढतो, जो दुरात्मा व त्याच्या पिल्लांना लोहदंडाने फोडून काढतो, कुंभाराच्या मडक्यासारखा त्यांचा चुराडा करतो. जो दुरात्मा व त्यांच्या पिल्लांना लोहदंडाने फोडून काढतो, कुंभाराच्या मडक्यासारखा त्यांचा चुराडा करीतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो दुरात्म्यांना व त्याच्या पिल्लांना लोहदंडाने फोडून कुंभाराच्या मडक्यासारखा त्यांचा चुराडा करीतो, त्या सर्वसमर्थ भयावह व उन्नत परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
जो आपल्या त्वरित पेटणाऱ्या क्रोधाने पृथ्वीवरील राजांना व सर्व न्यायाधीशांना, होय, जो आपल्या त्वरित पेटणाऱ्या क्रोधामुळे पृथ्वीवरील राजांना व न्यायाधीशांनाही बोध घेऊन कंपित व्हायला लावतो, भीड धरून आपली स्वतःची सेवा करायला लावतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो नीतिमानांच्या भोवती दैवी संरक्षणाचं बळकट दुर्ग आहे, जो नीतिमानांच्या भोवती दैवी संरक्षणाचा बळकट दुर्ग व त्यांचं कवच आहे, संरक्षणाचं कवच आहे, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो नीतिमानाचं गौरव आहे. होय, तो माझे गौरव आहे, तो माझ्या भोवती. प्रत्येक नीतिमान म्हणो, ज्याच्यामध्ये ज्याला प्रभू म्हणतो की तू माझ्या नजरेमध्ये नीतिमान आहेस, तो प्रत्येकजण म्हणो की सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर माझं रक्षणाचं कवच आहे. परमेश्वर माझ्याभोवती माझ्या संरक्षणाचं कवच आहे. तो माझं गौरव, माझे डोके वर करणारा सृष्टी निर्माता, जग उद्धारक, माझा उत्पन्नकर्ता प्रभू आहे. होय, परमेश्वर माझ्या दैवी संरक्षणाचं बळकट दुर्ग आहे, माझे डोके वर करणारा. हालेलुया. माझं गौरव तोच आहे. सृष्टी निर्माता, आपला उत्पन्नकर्ता प्रभू, तो तो सर्वसमर्थ प्रभू सेनाधीश परमेश्वर, त्याचे उपकार स्मरण हे माझ्या जीवा तू सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो आपल्या पवित्र डोंगरावरून नीतिमानांची वाणी ऐकतो, जो आपल्या पवित्र डोंगरावरून नीतिमानांची वाणी ऐकतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. मी अंग टाकले व झोपी गेलो, मी अंग टाकले व झोपी गेलो, मी जागा झालो, कारण मला परमेश्वराचा आधार आहे. मी अंग टाकले व झोपी गेलो, मी जागा झालो, कारण मला परमेश्वराचा आधार आहे. असे नीतिमानाला म्हणायला जो लावतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. नीतिमानाला होत असलेल्या व पुढे होणाऱ्या गोष्टी प्रगट करणारा तो परमेश्वर, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. प्रत्येक प्रकारचं जे अंतर्ज्ञान आहे, जे प्रभू येशू ख्रिस्ताचं होतं, जे अलिशाचं होतं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तसं अंतर्ज्ञान प्रत्येक जो परमेश्वराचं भय बाळगतो व आपल्या सर्वस्वाने त्याच्यावर प्रीती करतो, व ज्याची उत्कट इच्छा आहे की त्याला ते अंतर्ज्ञान पाहिजे आहे, त्या प्रत्येकाला त्या अंतर्ज्ञानाने अंतर्ज्ञानाचा आशीर्वाद देऊन तृप्त करणाऱ्या प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. होय प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस व तुझी दया ही सनातन आहे. सो खोरे किसी के बोको बोसो बोको बोको बो ओ शिके बेकेला बुजो कोलो बोजू. मूढ आपल्या मनात का म्हणतो की देव नाही? लोक दुष्ट व अमंगळ कृत्ये करीतात, सत्कृत्य करणारा कोणी नाही. कोणी समंजस आहे की काय? कोणी समंजस आहे की काय? कोणी देवभक्त आहे की काय? हे पाहण्यासाठी देवाने स्वर्गातून मानवांकडे अवलोकन केले. हे पाहण्यासाठी देवाने स्वर्गातून मानवाकडे अवलोकन केले. हे एकूण एक मार्गभ्रष्ट झाले आहेत. ते एकूण एक मार्गभ्रष्ट झाले आहेत. एकंदर सर्व बिघडले आहेत. सत्कृत्य करणारा कोणी नाही, एकही नाही. दुष्कृत्य करणारे अगदी शून्यवत आहेत काय? दुष्कृत्य करणारे अगदी शून्यवत आहेत काय? ते भाकरी खाल्ल्याप्रमाणे माझ्या लोकांना खातात. देवाचे नाव ते घेत नाहीत. पूर्वी कधीही भ्याले नव्हते इतके ते भेदरले आहेत. कारण तुझ्याविरुद्ध छावणी देऊन बसणाऱ्यांची हाडे देवाने विखरली आहेत. निश्चित निश्चित नीतिमानाविरोधात, माझ्या विरोधात छावणी देऊन बसणाऱ्यांची हाडे जिवंत देवाने विखरली आहेत. तू त्यांची फजिती केली आहे, कारण देवाने त्यांचा धिक्कार केला आहे. मी त्यांची फजिती केली आहे, कारण सर्वसमर्थाने स्वतः त्यांचा धिक्कार केला आहे. देव करो आणि सियोनेतून इस्राएलाची मुक्ती येवो. देव आपल्या लोकांचे दास्य उलटवील तेव्हा याकोब उल्हासेल व इस्राएल हर्ष पावेल. हे बलवान पुरुषा, दुष्कर्माची आढ्यता का मिरवतोस? हे बलवान पुरुषा, दुष्कर्माची आढ्यता का मिरवतोस? हे मगरूर जीवा, तू आपल्या दुष्कर्माची आढ्यता का मिरवतोस? देवाचे वात्सल्य हे अखंड आहे. अरे कपट करणाऱ्या, तुझी जीभ तीक्ष्ण वस्ताऱ्यासारखी अनर्थाची योजना करीते. अरे कपट करणाऱ्या, तुझी जीभ तीक्ष्ण वस्ताऱ्यासारखी अनर्थाची योजना करीते. तुला बऱ्यापेक्षा वाईटाची, सत्य बोलण्यापेक्षा असत्याची आवड आहे. अरे अधर्म्या, तुला बऱ्यापेक्षा वाईटाची, सत्य बोलण्यापेक्षा असत्याची आवड आहे. अगे कपटी जिभे, तुला अगे कपटी जिभे, तुला सर्व विध्वंसकारक शब्द आवडतात. अगे कपटी जिभे, तुला सर्व विध्वंसकारक शब्द आवडतात, परंतु देव तुझा नाश करील. हालेलुया. अगे कपटी जिभे, तुला सर्व विध्वंसकारक शब्द आवडतात, परंतु देव तुझा नाश करील. तो तुला धरून डेऱ्यातून खेचून काढील. तो तुला धरून डेऱ्यातून खेचून काढील व जिवंतांच्या भूमीतून मुळासकट उपटून टाकेल. तो तुला धरून आपल्या डेऱ्यातून खेचून काढील, जिवंतांच्या भूमीतून तुला मुळासकट उपटून टाकील. नीतिमान हे पाहून भीतील, नीतिमान हे पाहून भीतील. निश्चित निश्चित दुर्जनाला, सैतानाच्या पिल्लांना झालेलं शासन पाहून नीतिमान भीतील व त्याला हसून म्हणतील, पहा पहा, हाच तो पुरुष, ह्याने देवाला आपले आश्रयस्थान केले नाही, तर ह्याने आपल्या विपुल धनावर, आपल्या टॅलेंटवर भरवसा ठेवला आणि आपल्या दुष्कर्माने मोठी मजल मारली. होय रा साका लोको रिबी लिकी रिकी लाका साका लेबे रिकी बो. दुर्जनाला प्राप्त होणारे प्रतिफळ निश्चित निश्चित नीतिमानांच्या दृष्टीस पडेल, पडेलच पडेल. मी तर देवाच्या घरी हिरव्यागार जैतून झाडासारखा आहे. मी तर देवाच्या घरी हिरव्यागार जैतून झाडासारखा आहे. देवाच्या दयेवर सर्व काळ माझा भरवसा आहे. देवाच्या दयेवरच सर्व काळ माझा भरवसा आहे. हे तू घडवून आणले म्हणून मी सर्व काळ तुझे उपकार स्मरण करीन. हे तू घडवून आणले म्हणून, हे तू घडवून आणले आहे म्हणून सर्व काळ तुझे उपकार स्मरण मी करीन. Yes Lord. Roko lobo sike labo roko zokobo आकाबा काबा लोबो जोको लोबो सिकेबो. सर्व काळ तुझे उपकार स्मरण मी करीन. तुझ्या भक्तांसमोर तुझ्या नावाची घोषणा करीन, कारण सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे नाव उत्तम आहे. आखा सेखे रेबो लोको जोको रिकेबो ओरी बिशिटी बेरेके जाबा लाका लाका लाबो जोको लोबोजू उशिटे बेसिके लेमा शिके रेबो लोबो. परमेश्वर.
परमेश्वर म्हणतो, पहा तू बरा झाला आहेस. परमेश्वर म्हणतो, पहा तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर म्हणतो, आतापासून पाप करू नको. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर म्हणतो, पहा तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर म्हणतो, पहा तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. जो परमेश्वराचे वचन ऐकतो व ज्याने ख्रिस्ताला पाठवले त्याच्यावर विश्वास ठेवतो, जो परमेश्वराचे वचन ऐकून ज्याने ख्रिस्त येशूला पाठवले त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही, तर तो मरणातून जीवनात पार गेलेला असा आहे. पित्याच्या ठाई जसे स्वतःचे जीवन आहे तसे पुत्राच्या ठाई स्वतःचे जीवन असावे असे पित्याने केले आणि तो मनुष्याचा पुत्र आहे ह्या कारणास्तव न्यायनिवाडा करण्याचा अधिकारही त्याला दिला. तो मनुष्याचा पुत्र आहे ह्या कारणास्तव न्यायनिवाडा करण्याचा अधिकारही त्याला दिला आहे. ह्याविषयी आश्चर्य करू नका, कारण कबरेतील सर्व माणसे त्याची वाणी ऐकतील आणि ज्यांनी सत्कर्मे केली ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी व ज्यांनी दुष्कर्म केली ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येतील. ज्यांनी सत्कर्मे केली ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी व ज्यांनी दुष्कर्म केली ते दुर्जन न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येतील. अशी वेळ येत आहे, किंबहुना आलीच आहे. हालेलुया. जे एकमेकांकडून प्रशंसा करून घेऊ पाहतात व जो एकटाच देव, जो प्रशंसा सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर जो प्रशंसेस पात्र आहे, सन्मानास योग्य आहे, त्याच्याविषयी त्याच्याकडून प्रशंसा मिळवून घेण्याविषयी खटपट करत नाहीत.
त्यांना विश्वास ठेवता येणे शक्य नाही. जे एकमेकांकडून प्रशंसा करून घेऊ पाहतात, जो एकच देव, जे एकमेकांकडून प्रशंसा करून घेऊ पाहतात आणि जो एकच देव सनातन राजा युगानुयुगीचा, त्याच्याकडून प्रशंसा करून घेण्याची खटपट करत नाहीत, त्या कुणालाच विश्वास ठेवता येणे शक्य नाही. हे परमपिता परमेश्वरा, धन्यवाद. तू जो सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वर, या अखिल भूतलावर तुझं गौरव प्रगट होत असताना परमपिता परमेश्वरा, प्रथम तुझं गौरव तुझ्या घरातून प्रगट व्हावं. या भूतलावर ज्या ज्या ठिकाणी मंडळी या नात्याने लोक एकत्र येतात, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझं गौरव प्रगट करण्याचे जे प्रारंभ आहे तो तुझ्या घरापासून करण्यात येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तुझ्या मंदिरामध्ये कुठला जो अधर्मी आहे, जो बरा झाल्यानंतर पण, तारणानंतर पण आपल्या पूर्वीच्या स्वभावामध्ये, श्रापित स्वभावामध्ये पुन्हा पुन्हा पडून तुला अबॉमिनेशनचं कारण झालं आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या प्रत्येकावर तुझ्या समाचाराचा दिवस येवो. लाबासे के लेखे बोको रोबो. प्रभू, तू जो सत्य परमेश्वर आहे, तू स्वतः म्हणतो की पहा, तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. पहा, तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. धन्यवाद प्रभू, तुझं वचन सिद्धीस नेणाऱ्या प्रभू, तुझे धन्यवाद. तू जो युगानुयुगीचा राजा आहेस, तुझे उपकार स्मरण या भूतलावर सर्वदा प्रस्थापित करण्यात येवो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रभू परमेश्वरा. प्रत्येक नीतिमानांच्या मुखी तुझ्या उपकार स्मरणाचा यज्ञ सर्वदा राहो. प्रत्येक नीतिमान जो परमेश्वरावर आदरयुक्त प्रीती करून त्याच्या पवित्र नावाचं भय बाळगतो, त्या त्या प्रत्येकाची उन्नती होवो. प्रत्येक जण उंच स्थानी प्रस्थापित केला जावो. त्याचबरोबर हे होत असताना प्रत्येक दुर्जन जो सैतानाच्या मार्गाने चालला आहे त्याचा ऱ्हास होवो. रा बासा ठाखा लाखा सी ठेबे रेखे लेबी जेबे रेखे लाबो. जो जो कोणी एकमेकांकडून प्रशंसा करून घेऊ पाहतो, जो मनुष्य मर्त्य मनुष्यांकडून आपली प्रशंसा करून घेऊ पाहतो, मनुष्यावर भाव ठेवतो आणि मनुष्यावर भाव ठेवणारा शापित आहे. या वचनाचं ज्याला विस्मरण झालं आहे त्या अधर्मी पिढीवर त्या अधर्मी पिढीला ज्याला विश्वास ठेवता येणे शक्य नाही. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरा, तुझं सामर्थ्य तू प्रगट करावं. आबो सोखो रोबो लोको जो, जेणेकरून प्रत्येक नीतिमान तुझं भय बाळगेल आणि सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराची सेवा कंपित होऊन करील. येस लॉर्ड, तुझं भयावह व उन्नत परमेश्वर आहे. तुझी सेवा भीड धरून व कंपित होऊन करण्यासाठी तू आम्हा सहाय्य करावं. आणि प्रभू परमेश्वरा, ज्यांनी ज्यांनी व्यर्थ उद्गार काढले, ज्यांनी ज्यांनी तुझ्या वचनाचा विपर्यास केला, त्या प्रत्येकाला आपलं प्रतिफळ देणाऱ्या प्रभू तुझे धन्यवाद. जो कोणी आपल्या अनितिकारक मार्गापासून वळेल तो राखला जाईल, पण जो कोणी आपल्या अधर्मामध्ये पुढे सरसावेल, दुर्जनाप्रमाणे, अधर्माप्रमाणे, अधर्म्याप्रमाणे या भूतलावर तो नष्ट करण्यात येईल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन. धन्यवाद प्रभू तुझ्या वचनासाठी की तू आता बरा झाला आहेस. आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल.